पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे पत्रकार परिषद आयोजित करण्यामागचं कारण काय गेल्या महिनाभरापासून तर माझ्याबद्दल जे बदमानी होत होती त्या संदर्भात काही आकप्रचार होत होता त्या संदर्भात खरं तर मी आज खुलासा देण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आहे मी खरं तर गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे वीस ते पंचवीस वर्षापासून मी राजकारणामध्ये आहे आणि आता खर तर निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुका होऊ घातल्यामुळं कारण माझी बदनामी करण्यासाठी तालुक्यातील कोणीतरी मोठ्या व्यक्ती अशा भुरक्या लोकांना दुपारी देऊन माझी बदनामी करण्याचा असेल खरं तर रसीमध्ये असं माझ्या लक्षात आलं त्यामुळं त्या टायमाला मागायचा आणि आजही मी या ठिकाणी घेतली एका या ठिकाणी बंधू पांडुरंग मोकळे या नावाची व्यक्ती गेल्या अनेक दिवसापासून पश्चिम भागामध्ये आदिवासी भागामध्ये खंडणी ब्लॅकमिन हे सगळ्या गोष्टी करत असताना त्यामध्ये त्यांनी मनातसुद्धा त्याच्यामध्ये ओळलं गेलं आणि म्हणून मी आता खरे असताना त्याच्यावरती तीन ते चार गुन्हे दाखले खंडणीचा गुन्हा दाखवले तीनशे त्रेपण दाखवले मी स्वतःसुद्धा एक बदनामी माझी बदनामी केली म्हणून मी, के मी त्याच्यावरती हे माझ्याकडे आता हे हे ते हीच व्यक्ती आहे आणि अशा प्रकारचे हे सगळे पुरावे मी मोबाईलमधून स्क्रीनशॉट काढलेली त्यांना दांद्याच तेवढा पुन्हा तालुका मिरची चॅनल म्हणून त्यांनी खास माझी बदनामी करण्यासाठी काढलेला आहे महिन्यापूर्वी आणि त्या चॅनेलला तुम्ही आता चेक करा माझी बातमी करून दुसरी बातमीच नाही फक्त ओनली वन देवराम लांडे बदनामी हा चॅनेलचं नाव आहे मिरची चॅनेल तर तशा प्रकारचं मी आता कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे मी आपण उठवण्याचा दावा त्याच्यावरती लावलेला आहे पाच कोटीचा तर ह्या माणसाने ह्या माणसामुळं खर तर माझे बदनामी राजकीय निघालेले आहे आणि माझ्या लोकप्रियतेवरती त्याचा परिणाम झालेला आहे त्यांना मी वेळेवेळी सांगितलं का हे तुम्ही करता का करताय बाबा कोणासाठी करता येईल मला का बदनाम करताय तुमचं माझं काय ते माझं नाही का मला वेळेवेळी असं काय बदनाम करता तर त्यांनी माझ्याकडे डायरेक्ट डायरी का खंडणीची मागणी केली आणि त्यामुळं मला न मिळाल्याने मी सगळं त्याचे मोबाईलचे तिथं स्क्रीनशॉट मारून मला हे कोर्टामध्ये दाखल करावं लागलं आवरून नुकसानीचा पाच कोटीचा आब्र दावा मी खरं तर आता एक दोन तीन दिवसामध्ये तो दाखलही होईल सगळे कागदपत्र मी कोर्टामध्ये दिलेले आहेत अशा प्रकारचं त्याचं मी हे केलेलं आहे त्याच्यामध्ये हा तो व्यक्ती आहे बंडू पांढर आणि त्याच काही काही लोक म्हणतात की तुम्ही हे त्याच्यावरती खरं तर होते काही नाही हे सगळं त्यांनी गाडी भरताना चर्चे असल्यामुळे चोरी करताना हे सगळं त्याच्यामध्ये चित्र आहे आणि हे सगळं ते तर अशा प्रकारचं हे आहे आता हे बघायचं आपण बघू शकता इथं हे शाळेवर लोक चढले चा शाळेवर शकतो वृत्तपत्रे बोलून काढतात लोखंड काढतात हे सगळं त्याचं हे हे असा प्रकरण झालं आहे म्हणजे त्याच्यावरती कोळीला पण गुन्हा आहे त्याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये आम्ही त्याचे पोलिटेशनला दिलेले अर्ज हे पी आय ए साहेब असं दिलेला सगळ्यांचा अर्ज दिलेला आहे त्याच्यावरती अशा प्रकारच्या सगळ्या आता काही लोकांनी जे की डायरेक्ट याच्यापर्यंत ग्राम ठराव आहेत आपल्या ग्रामपंचायत ठराव आहेत त्याच्यामध्ये बघा ते त्यांनी काही लोकांनी नोटरी केलेली आहे ते नोटरी नोटरी शक्यतो कोणी करत नाही वकिलाची नोटरी म्हणजे ती कायदेशीर नोटरी आहे करतच ते बघा हे ही नोटरी केलेली आहे ते हे त्या कमिटीचे सात लोक आहेत असे जी शालेय शिक्षण समिती असते आश्रमशाळा हायस्कूल अंधनामुळे त्या अकरा लोकांनी ला ही कमिटी दिलेली आणि त्या कमिटीने हा ठराव प्रकल्प घोडेगावला जावला दिलेला आहे काय म्हटलं त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय का बाबा हे अशा प्रकारचं चौकशी होऊन यांच्यावरती कारवाई हो अशी मागणी केली होती आणि याच्यामध्ये ही ग्राम हे जवळ जवळ असे चार पाच घडबुडी तिथे आहेत आणि म्हणून माझी त्यांना वेळेवेळी सांगणं होतं आता पोलीस डिपार्टमेंटकडं तपास चालू आहे मी आता खरं तर चौधर चौधर साहेबांनी तर त्या पद्धतीची लिडी लावलेली आहे आता ते वाईपर्यंत त्याचा शोध केला आरोपी सापडत नाही आणि मला तो पोलिसांचा भाग आहे आरोपी सापडणं गुन्हेगार तर गुन्हा दाखल करणं किंवा कायदेशीर कारवाई करणं हा पोलिसचा भाग आहे परंतु आत्ता सुद्धा मला याचं वाईट वाटतं का तो माणूस एवढा झारसाने थेटर ठेवतोय मुळे साहेब आज लाजिरवाणी गोष्ट वाटते मग त्या माणसाला म्हणजे लाज लज्जा काय आहे का नाही जो माणूस फरारी आहे तो माणूस मोबाईलला थिएटर ठेवतोय म्हणजे साधी वाटते निर्लज्जावाणी आपण हे बघा हा एक थिएटर दे हा एक थिएटर दे जसं काय पिक्चरचे नट कसे फोटो काढतात असे फोटो काढून अडसर बनवानी आणि मी त्याला फार असा तो ए, मोठा हे आला असं नाही हा भरटे दोरे चांगले कपडे घालणे विन करणे गॉगल लावणे लोकांना चुक्या बनवणे आणि खोटी दहशत निर्माण करणे अशा प्रकारचा हा सराईस गुन्हेगार परंतु योगायोगाने सर्व लोक पुढे आलेले आहेत की चिन्न तालुक्यातील तमाम सर्व बांधवांना असं आवाहन करील की आपण सर्वांनी कुणाचे खंडणी मागितले कुणाकडं त्यांनी असं वेगळ्या पद्धतीचं हे केलं त्यांनी सर्वांनी येऊन पोलीस स्टेशनमध्ये दाखल करावं कारण तो आता पराजय आहे चार गुन्हे गंभीर त्याच्यावरती दाखल आहेत त्यांनी खेडच्या कोर्टामध्ये जामीन ठेवला होता तो परवाचा तर तथा आहे हे जरा अटक करून जामीन झाला नाही कारण त्याचं कारणही ते सुद्धा आहे की हा माणूस ज्या कायमाला पोलीस ज्याला शोधतात हा त्याच्यात ठेवतो हा मोबाईलवरून व्हॉट्सअप मोबाईलवरून हे करतो आणि मला तर एक त्याचा संशय आहे याच्या मागं जुन्नर तालुक्यातली कोणतरी एखादी मोठी व्यक्ती आहे ते व्यक्तीचा आपण शोध करतोय का एखादा किंवा अशा घोट्या तोराला सहकार्य करणं किंवा एखाद्याला कारण नसताना तर किंवा आता आमच्या काही आदिवासी भागातल्या महिला आहेत कोणाला पीठगिरणी असतील कोणाला शिलाई मशीन असेल तो अधिकार मंजूर करण्याचा शिव बिडू यांना असतो माझा काही तो पाहतो नाही आहे परंतु कारण तुझी माहिती मागत नाही मला दोनशे दे तुझी माहिती मागत नाही मला पाचशे दे हे असे भुरटेपणा करून त्याची खरं तर गेल्या वर्षभरापासून चालेली पश्चिम भागामधली खंडणी ओसुली पोटभरी ही आता सध्या बंद झालेली आहे आणि तशा प्रकारचे पोलीस त्याचा शोध करतात अनेक ते मी एस पी साहेबांनाही भेटलो पी साहेबांनी त्यांना अनेक पथकं लावलेली आहेत मी तशा प्रकारचं निवेदनही दिलेलं आहे आणि म्हणजे घाबरवण्यासारखं उद्धाट थेटर ठेवणं किंवा आमच्या कुटुंबातून किंवा माझी नातवंड असतील किंवा असेल किंवा माझा निषेध असेल घरातल्या माणसांना किंवा नातेवाईकांना माझ्या घाबरवण्यासाठी तेड्यावाकड्या थेटर ठेवून अशा प्रकारचं मी तर आता पोलिसांच्या आता अशी मागणी करणार आहे की यांना ज्यांचे ज्यांचे कॉन्टॅक्ट आहेत या माणसाची त्यांचे मोबाईल चेक करा व्हॉट्सअप चेक करा हा माणूस कोणाच्या मध्ये आहे याला कुणाचा आधार आहे याला कोण सांगते माझी बदनामी करायला याला कोणी दिली आहे सुपारी आणि त्याच्याप्रती म्हणून तो आता पळतोय आहे पंधरा दिवस म्हणजे एखाद्या चांगल्या माणसाची बदनामी केली कायदा हा कोणाचा बाप नाही मग त्याला कळालं आहे आता पंधरा दिवस अजून त्याला कळल महिनाभर की चांगल्या माणसाची बदनामी केल्यानंतर पळावं लागलं जामीन नाकारला आणि आता मी एवढ्याच थांबणार नाही मी अभरुण तुम्हीचा दावा त्याच्यावर केलेला आहे सप्री कोर्ट असेल हायकोर्टापर्यंत जाणार माझी केलेली बदनामी ती भरून काढील आणि इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये अशी माझी कोणी खोपी बदनामी करणार नाही यासाठी मी ही पत्रकार परिषदेत केली आहे विरेच्या माध्यमातून कोणी जरी असेल काय असेल ते मला समोर विचारा परंतु एखाद्या माणसाची कारण नसताना पुराव्याशिवाय बदनामी करणे हे कायदे गुन्हा आहे म्हणून आणि जी माझी बदनामी केली वर्षभरामध्ये आज आपण विचार करतो ना एवढी एवढी एवढे मोठे आज कितीतरी असे ज्याच्यामध्ये देता मी इतके गाणे का ते दाखवायला सुद्धा नाही वाटत गाज वाटतेवर दाखवायला इतकं गाणदा व्यंगचित्र काढणे आणि मीडियाच्या माध्यमातून असं व पत्रकार परिषद घेणे ठीक आहे मी काय असेल ते कोर्टामध्ये आता दाद माझी केले आहे आणि त्या कोर्टामध्ये पण मी इथं कुणाचं ऐकणार नाही आणि आता वैयक्तिक लाभ आदिवासी जो माणूस आहे ज्याच्याकडे जाती दाखला आहे का रहे। जाला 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 तो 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 मी आदिवासी आहे त्यांना ते लाभ घेण्याचा अधिकार आहे त्या लाभाची माझा काही जब नाही आता त्याला कोर्टाने नोटीस दिलेली आहे त्याला वकील नोटीस दिलेली आहे बदल मी करता येत नाही शबराम लांडने जर लाभ घेतला असेल तर तो वागा आणि आत्ता मी पदावर आहे मला पदावर जाऊन अडीच वर्ष जाईल आता परीक्षा सगळे काय लाभ घेतला कोणी किती केला ते बी साहेब असतील तहसीलदार असतील कलेक्टर साहेब असतील त्या अधिकारी मला कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही पण याची रिक्षित चौकशी होऊन मला रिक्षेत कोर्टामध्ये न्याय मिळवून आता शासन आणि माझी झालेली नुकसानीचा जे खर्च आहे तो मी त्याच्याकडून कोर्टामध्ये वसूल केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची माझी तुम्हाला सर्व मीडियांना विनंती आहे की असा अन्याय तिथून तिथल्या कोणाकडे होऊ नो जसा माझ्यावर कारण नसताना अन्याय झाला आहे मी रात्र दिवस समाजामध्ये काम करतोय हे समाजापर्यंत पोहोचावं या आदिवासी वादळ सकाळी सातला उठल्यानंतर सकाळी अकरापर्यंत दसकऱ्या दिवसभर पुढं गावपेटी आणि प्रसंगाला तुम्ही सर्व मीडियाला माहितीच देईल का जिथं मला फोन येईल पुण्यावर अन्य होईल त्या अन्यायाला वाचा फोडणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि अशा खंडणीखोर भुरक्या चोराने इथून पुढं असं काही येडं वाकडं करू नव्ह आणि कोणीच कोणावर करू नव्ह मी तर जाहीरपणे सांगतो का अशी इथून पुढं बदनामी करणाऱ्याला कायदा माफ करत आहे धन्यवाद